जय श्रीराम, स्वामी ओम. आजची आत्ताची काय एनर्जीमध्ये आहे, तुमची एनर्जी काय आहे, कोणत्या एनर्जीमध्ये आहात, तुमच्या आजूबाजूला काय एनर्जी आहे, आत्ताची परिस्थिती, यावर आपण हा व्हिडिओ करणार आहोत. चलो स्टार्ट. स्वस्थ रहा, मस्त रहा, जबरदस्त रहा, सगळ्यात महत्त्वाचं सकारात्मक रहा. तुमची आत्ताची एनर्जी काय दाखवते, तुमच्या आजूबाजूला असलेली एनर्जी. ठीक. हा व्हिडिओ बघताना जर तुम्हाला वाटलं की हो, ही एनर्जी, ही ऊर्जा माझी आहे, माझ्यासाठी आहे, तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की नाही, ही एनर्जी माझ्यासाठी नाही, तर तर हा व्हिडिओ तुम्ही दुसऱ्यांसाठी सोडून द्या. ज्यांना पर्सनल टॅरो कार्ड रीडिंग घ्यायचं आहे किंवा ज्यांना टॅरो कार्डचे क्लासेस करायचे आहेत त्यांच्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर मला मेसेज करा. काय काय एनर्जी, येस, अजून पण बऱ्याच व्यक्तींची अशी खूप चिडचिड, फायटिंगची एनर्जी, चिडचिडची एनर्जी दिसती आहे. तुमच्या जोडीदाराबरोबर किंवा फ्रेंड्सबरोबर काही काय म्हणतात, काही ताणतणाव झालेले आहेत का, तसं वातावरण आहे का, ती एनर्जी आहे. खूप मेहनत करताय, ज्या पद्धतीने मेहनत घेताय त्या पद्धतीने यश मिळत नाही असं तुम्हाला वाटतंय, पण हा थोडासा निगेटिव्ह विचार तुम्हाला थोडासा बाजूला ठेवावा लागेल. कारण का तुम्ही एक यशाच्या प्रसिद्धीच्या किंवा वाढीच्या दिशेने हळूहळू पुढे चालला आहात, ही खूपच सकारात्मक आणि खूपच महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्हाला असं वाटतं की नाही, म्हणजे ज्या स्पीडने मिळायला पाहिजे किंवा जे आउटपुट मिळायला हवं आहे ते अजून मिळत नाही असं वाटतंय तुम्हाला, पण ते तसं नाही आहे. असा निगेटिव्ह विचार न करता की थांबलेली तर अवस्था नाही आहे, म्हणजे पुढे पुढे जाताय या सकारात्मक विचाराने पुढे जा. आता तुम्ही कामाच्या ठिकाणी एक असं दाखवते, कामाच्या ठिकाणी आहे किंवा तुमच्या आयुष्यामध्ये जर काही प्रश्न आहेत, काही अडचणी आहेत काही गोष्टींमध्ये, तर तुमच्या कुटुंबातल्या व्यक्तींना बरोबर घेऊन किंवा जर कामावर तुम्हाला असं जाणवत असेल की कामाच्या ठिकाणी अडथळे येत आहेत, तर तिथल्या लोकांना बरोबर घेऊन त्यांच्या मदतीने तुम्हाला या आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीतून तुम्हाला पुढे जायचं आहे. म्हणजे असं नाही होणार की एकटंच मी म्हणेल तसं किंवा असं नाही, पण एक थोडीशी अशी पण धारणा होते की नाही हे मलाच करावं लागणार, हे मी केल्याशिवाय होणारच नाही, तर असं नाही. स्वतःवर पूर्ण कामाचा ताण घेण्यापेक्षा किंवा एखादं मानसिक टेन्शन कळत नाही आहे काय करायचं आहे, मग त्याच्यावर स्वतःवरच एकट्याने विचार करत बसण्यापेक्षा ही गोष्ट थोडीशी शेअर करा. तिथे नात्यामध्ये पण काही असेल, फ्रेंड्समध्ये काही असेल तर ही गोष्ट शेअर करा आणि त्याच्यातून बाहेर पडा. घरातलं एखादं किंवा नात्यातलं, घरातलं, कामाच्या ठिकाणी एक बॉसिंग वृत्ती असतेच असतेच असते ती रोज सगळीकडे ती एनर्जी प्रत्येकाला जाणवते. पण आता फक्त काय होतंय की त्या एनर्जीचं तुम्हाला एक प्रकारचा चिडचिडेपणा किंवा रागराग होतोय त्याच्यामध्ये. बिझनेसमध्ये पण समजा जर कोणी असं असेल की पार्टनरशिपमध्ये तुम्ही एखादं काम करताय तर ती समोरची व्यक्ती डॉमिनेटिंग असू शकते. डॉमिनेटिंग किंवा ती म्हणेल त्याच पद्धतीने तसंच काम करायचं आहे, तेच काम करायचे, त्याच एका शिस्तबद्ध ज्याला आपण म्हणतो ना, नाही ते अशा पद्धतीनेच झालं पाहिजे, ते हे असंच झालं पाहिजे. म्हणजे तुमच्या मनाने थोडक्यात तुम्ही काही करायचं नाही. कामाची पद्धत पण त्यांनी सांगितल्याप्रमाणे. जर नात्यामध्ये कोणी असं असेल तर नातंसुद्धा कसं चालवायचं तर समोरची व्यक्ती सांगेल तसं, त्याप्रमाणेच आचार विचार किंवा वागणं झालं पाहिजे, त्याप्रमाणेच तुम्ही केलं पाहिजे. आणि तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा आता ह्याच्यामुळे तुमची अतिशय खूप चिडचिड होती आणि तुम्हाला असं वाटते की म्हणजे किती कष्ट करायचे, किती काम करायचे आणि शिवाय एवढं करूनही समोरच्याचं काय तर हे असंच का केलं, म्हणजे तणतण त्यांची एक म्हणतो ना बॉसिंग प्रवृत्ती, असंच का केलं, मग ते झालंच का नाही, मग याच पद्धतीने मग ते असंच का नाही केलं. एक कुठली तरी गोष्ट कंप्लीट होताना जाणवतीये तुमची. तुमची काही विश असेल, काही इच्छा असेल तुमची. जर कोणाला नोकरीमध्ये जर तुम्ही बघत असाल एक चांगल्या पदावरची नोकरी, किंवा जर तुम्ही कोणती एक्झाम दिलेली असेल, सरकारी पण असू शकते, सरकारी स्पर्धा परीक्षा कुठल्या बाबतीत जर तुम्ही दिलेल्या असतील तर त्याच्यामध्ये तुम्हाला छान घवघवीत यश मिळताना दिसते, सक्सेस मिळताना दिसते. अभिनंदन, खूप खूप अभिनंदन. आणि सक्सेस मिळाल्यानंतर पण जर काहींचं असं आहे की चांगल्या पदावर आहेत की ठीक आहे, आपण जसं सांगू तसं समोरच्या व्यक्ती काम करतायत, मस्त आपलं बसून आरामशीर, तर असं करू नका. दुसऱ्यांवर अवलंबून राहू नका. प्रत्यक्ष तुम्ही काम करणं किंवा कामावर तुमचं लक्ष असणं, तुमच्या नात्यांवर तुमचं लक्ष असणं अतिशय महत्त्वाचं आहे. नाहीतर तिथं काहीसे क्लेश म्हणा किंवा एक दरार म्हणतो आपण, नुकसान म्हणतो, त्या बाबतीमध्ये ती तिथे जाणवतीये.
ज्या व्यक्ती आत्तापर्यंत खूप कष्ट करतोय, एकटाच आहे, साथ देणारं कोणी नाही, मार्गदर्शन करणारं कोणी नाही, असं असं आहे, तर ती व्यक्ती लवकरच काय म्हणायचं की एक यशाचं छान शिखर गाठताना दिसतंय. काहीतरी गोष्ट म्हणजे जे त्यांच्या स्वप्नाच्या परे आहे की जे कधी असं चिंतलं नव्हतं, अशी एखादी चांगली बातमी, चांगली गोष्ट त्यांच्यासमोर येताना दिसतीये. काही व्यक्ती आता अडचणींमध्ये दिसत आहेत, म्हणजे त्यांना कळत नाहीये की काय करावं असं त्यांना तुम्हाला वाटतंय की कळत नाहीये, कारण का तुम तुम्ही म्हणजे मानसिकता अतिशय डिस्टर्ब आहे, काही नुकसान झालेलं आहे, प्रॉपर्टीच्या बाबतीत आहे, हे पैशांच्या बाबतीत आहे, काहीतरी गेलेल्याचं नुकसान आहे. एखादी व्यक्ती, एखादं नातं संपलंय, एखादी जवळची व्यक्ती गेली म्हणजे गेलीच आहे ती तुम्हाला सोडून. हां, आपण असंही म्हणू की एखादी मृत व्यक्ती, येस, तेच कार्ड आलेलं आहे. एखादी मृत व्यक्ती, त्याचं खूप दुःख आहे, अजूनही त्या तुम्ही त्या दुःखातून बाहेर येताना दिसत नाहीये. तर असं करू नका. नियती आहे, ज्याचं जेवढं आयुष्य ते तर होणारच, the world. तर जे नातं संपलंय किंवा एखादी व्यक्ती दुरावलेली आहे, एखादी व्यक्ती गेलेलीच आहे, मृत्यू झालेला आहे, तर त्या दुःखातून तुम्हाला बाहेर पडणं अतिशय महत्त्वाचं आहे. जी व्यक्ती गेलेली आहे या दुःखामध्ये खूप खूपच ते दुःख म्हणजे दुसरं काहीच नाही, फक्त त्याच्यातच आहे. किंवा घरापासून लांब जावं लागलंय, एखादी घर किंवा प्रॉपर्टी विकावं लागलेली आहे, प्रॉपर्टी गेलेली आहे, आहे ते घर काही कारणास्तव विकावं विकायला लागलेलं आहे, ही पण एनर्जी आहे. त्याचं खूप दुःख झालेलं दिसतंय. एक गोष्ट सांगते, जी गोष्ट गेलेली आहे किंवा ज्या बाबतीत नुकसान झालेलं आहे तर त्या बाबतीत दुःख करण्यापेक्षा जे आत्ता तुमच्या हातात आहे, ज्या व्यक्ती तुमच्याजवळ आहेत, जिथे अजूनही तुमचे काही कर्तव्य आहे, तिथे जबाबदाऱ्या आहेत तुमच्या, किंवा प्रॉपर्टीच्या बाबतीत पण असं झालेलं दाखवतं आहे ना की एखादं घर तुमचं आहे तर घर काही कारणास्तव अडचणीचा काळ आहे, परिस्थिती आहे तशी, त्याच्यामुळे ते घर विकायला लागलेलं आहे असं पण दाखवते. काही प्रॉपर्टी संपत्ती तुम्हाला तुमची विकायला लागलेली आहे तर ठीक आहे, जे गेलेली आहे त्याच्यापेक्षा जे आत्ता तुमच्याजवळ आहे त्याच्यावर लक्ष ठेवा.
म्हणजे त्याचं संगोपन कसं करता येईल, ते कसं वाढवता येईल याच्याकडे आता तुम्हाला लक्ष दिलं पाहिजे. कारण का काय होईल, जितकी तुमची मानसिकता म्हणजे अस्वस्थता, तुम्ही जितके जास्त दुःखी राहाल तितकं जास्त नुकसान होताना दिसतंय. बऱ्याचशा व्यक्ती अशा आहेत की चलो जे आहे, एक आपण म्हणतो की वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे, काहीतरी आहे, आहे बाबा घर आहे, आधीचं काही थोडंफार कमवलेलं आहे, कुठून कशाचं तरी भाडं मिळतंय असं काहीतरी आहे, पण म्हणजे आहे तर चाललंय आपलं त्याच्यावरनं निवांत बसून. नाही, तुम्हाला काम हे तर केलंच पाहिजे आहे. ती संपत्ती संपवण्यापेक्षा आहे त्या संपत्तीमध्ये त्या दिवसांमध्ये तुम्हाला कशी भरभराट करता येईल याचा तुम्हाला विचार करायचा आहे. ज्या व्यक्ती नवीन कामासाठी बघतायत, व्यवसायासाठी, एखादी नोकरी आहे की इथंच आहे, म्हणजे जिथे आत्ता सध्या तुम्ही काम करताय किंवा तुमचा एखादा बिझनेस करताय, पण तुम्हाला थोडंसं आउट ऑफ जायचं आहे. काहींना नोकरीसाठी जर परदेशामध्ये जायचं असेल, अशा संधीची जर तुम्ही वाट पाहत असाल तर लवकरच अशी संधी तुम्हाला येताना दिसते. एक महिना दीड महिन्याचा कालावधी दिसतोय. हो, एक दीड महिन्यांच्या कालावधीमध्ये, दीड ते पावणे दोन महिन्यांच्या कालावधीमध्ये लवकरच अशी संधी तुम्हाला मिळणार आहे. खूप काय म्हणतात आपण, खूप वेगाने अशी संधी तुमच्याजवळ येते आहे, कारण का तुम्ही तसे कष्ट घेतलेले आहे, तसं ज्ञान तुमचं संपादन केलेलं आहे, तुमच्याजवळ तसा अनुभव आहे, त्याच्यासाठी तुम्ही खूप परिश्रम केलेले आहेत, खूप झगडला आहात या गोष्टींसाठी, तर नक्कीच ती संधी तुम्हाला मिळताना दिसते. हॅपी फॅमिली, छान फॅमिली. जर कोणी नवीन नात्यासाठी जर बघत असेल, आत्ता लग्नासाठी बघत असेल, तर त्याच्यासाठी पण एक छान नवीन व्यक्ती किंवा एक नवीन नातं तुमच्यासमोर येताना दिसतंय. सेलिब्रेट करताना दिसतंय, खूप छान. काही जणांचं भूतकाळातलं एखादं नातं किंवा काही कारणास्तव कुटुंबामध्ये झालेली ताटातूट, कुटुंबापासून वेगळं राहावं लागलं किंवा एखादी व्यक्ती दुरावलेली आहे, ती लांब गेलेली आहे, ती पुन्हा पुन्हा नव्याने पुन्हा परत येताना दिसतीये. आता याच्यावर कमेंट्स असे की जे निगेटिव्हमध्ये आहेत, मग ती गेलीच, मग ती थर्ड पार्टीबरोबर गेली, मग ते आता आम्हाला नकोच आहे थर्ड पर्सन, या त्या त्या. तर ही एनर्जी त्यांच्यासाठी की जे अजूनही जो भूतकाळ गेलेला आहे त्यांना असं वाटतं की तो भूतकाळ गेलाय, तो घडून गेलाय, आजही आत्ताही मी त्या व्यक्तीला स्वीकारायला तयार आहे. ज्यांची मानसिकता तशी आहे ते अतिशय त्याची वाट बघतायत अशा संधीची, अशा व्यक्तींची. तर त्यांच्या पुढे तिथेही एक आपल्याला दोन अडीच महिन्यांचा कालावधी अजून दाखवतोय, पण ती व्यक्ती नक्कीच पुन्हा परत येण्याचा विचार करते, ते एक दाखवलेलं आहे. लग्नाच्या बाबतीमध्ये जर विचार करत असाल, नवीन नात्याच्या बाबतीत, तर तुमच्याच ओळखीमधलं, नात्यामधलं एखादं नातं किंवा कॉलेजमधला मित्र आहे, कॉलेजमधली मैत्रीण आहे, आम्ही शाळेतलं एकमेकां किंवा लहानपणी आम्ही एकत्र होतो, असं काही नातं असेल, अशा काही ओळखीच्या व्यक्ती असतील तर त्या अशा व्यक्ती तुमच्या समोर येण्याची, म्हणजे एक नातं म्हणून ते समोर येण्याची शक्यता आत्ता खूप जास्त आहे. कामाच्या बाबतीमध्ये तुम्हाला चांगलं यश संपादन करायचं आहे, कुठला नवीन निर्णय घ्यायचा आहे, पदोन्नती हवी आहे, तर एकट्याने पुढे जाण्यापेक्षा जी लोकं तुम्हाला आता मदत करतायत, जी साथ देत आहेत, तुमच्या फ्रेंड सर्कलमधली आहेत का, किंवा तुमचं म्हणजे काय म्हणायचं की इच्छा असते त्या लोकांची नाही का, ह्याचं भलं व्हावं, म्हणजे ह्याच्यामध्ये तेवढं म्हणजे ही व्यक्ती पात्र आहे की पुढे जाण्यासाठी, त्याला ही जागा मिळवण्यासाठी, तर अशा व्यक्ती तुम्हाला मदत करताना दिसतात. तुम तुम्हाला यश मिळण्यासाठी त्या व्यक्तींची मदत घेणं आत्ता महत्त्वाचं आहे. थोडक्यात ऑल ओव्हर जर कार्ड्स बघितले तर काही द्विधा मनस्थितीमध्ये आहात. एखादी गोष्ट अशी दिसते की ज्याला आपण म्हणतो की एखादा घास काय हातातोंडाशी येणे, तोंडाशी आले ते, किंवा आता जस्ट फक्त एक टप्पा पार करायचा आहे किंवा एवढं झालं की मी मला जे मला पाहिजे ते मी अचीव करणार आहे, अशा टप्प्यावर तुम्ही आहात. तर तिथे द्विधा मनस्थितीमध्ये न राहता किंवा भूतकाळातील एखादा झालेला पराभव, एखादा ब्लॉकेजेस, काही झालेल्या चुका या आठवून तुम्हाला निगेटिव्ह एनर्जीमध्ये जायचं नाही. तर आत्ता प्रेझेंटमध्ये किंवा इथून पुढे जाताना तुमच्या सर्कलमधल्या, तुमच्या बरोबरच्या लोकांची मदत घेऊन तुम्हाला पुढे जायचं आहे. तुम्हाला नक्कीच त्याच्यामध्ये सक्सेस मिळणार आहे. बरेच जण आत्ता खूप मानसिकदृष्ट्या अतिशय दुःखी एनर्जी, ही एनर्जी कधी असते ज्यावेळेस एखादी गोष्ट की समोरच्याला ती सांगता येत नाही, अशा काही गोष्टी घडलेल्या आहेत, अशा काही चुका घडलेल्या आहेत की नाही त्या समोरच्याला सांगता येत नाही आहेत. मग ते ओझं जे असतं ना, ओझं असं नाही की ओझंच डोक्यावर घेऊन, पण एक विचारांचं ओझं, ते विचारांचं ओझं, जबाबदारी आहेत, कर्तव्य आहेत, समोरची नाती आहेत, फॅमिली आहेत, आणि प्लस असेही विचार आहेत की ते समोरच्याला सांगता येत नाहीत. या तणावामध्ये दिसत आहे खूप.
नवीन संधी फक्त समोरून येत आहेत, त्या दिसतायत, पण मग त्याचा फक्त विचारच करत बसायचा, तर असं करू नका. हो, विचार तर करायला पाहिजेच आहे त्याचा लांबवर, की म्हणजे पुढे जाऊन त्याचं काय होईल, कसं केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे. पण तो विचार असाही नको व्हायला की एखादी संधी जशी आली आहे तशी ती तोपर्यंत दुसरा तो घेऊनही गेलेला आहे आणि त्याचा फायदाही त्याला मिळालेला आहे, तोपर्यंत फक्त तुम्ही विचारच करताय, असं नका करू. मला वाटतंय पण माझ्याच्याने होतच नाहीये, मी हे करू का नको करू, मी इथे जाऊ का नको जाऊ, हा विचार करणं अगदी योग्य आहे. पण तो किती, म्हणजे अगदी महिनोन महिने माणूस एकाच गोष्टीवर विचार करत असेल, म्हणजे काही थोडक्यात काही कर्म आहे की नाही, का फक्त विचार आहे कसं होईल, चांगलं होईल का, मला फायदा होईल का, का मला नुकसानच होईल, मला मागे कसं नुकसान झालं, मग त्या लोकांनी मला कसं फसवलं, त्यांच्यामुळे माझं कसं नुकसान झालं, या गोष्टींमध्येच सगळा वेळ वाया चाललेला आहे. थोडक्यात तुम्ही पास्टमध्ये आत्ता इतके गुंतलेले दिसताय, माग भूतकाळामध्ये एखादी घटना घडून गेलेली आहे, काही गोष्टी हातातून निसटून गेलेल्या आहेत, तर हे दोन्ही बाबतीत झालेलं आहे, कामाच्या बाबतीत सुद्धा झालेलं आहे, तिथे आर्थिक नुकसान पण झालेलं आहे आणि नात्यांच्या बाबतीतही झालेलं आहे की जिथे फसवणूक झालेली आहे, पण मग त्याच्यातच गुरफटून राहिलेले आहेत. मग त्याच्यामुळे आत्ता जे नवीन आलेली संधी, पुढे जाण्यासाठी एक नवीन संधी असते आणि अशी संधी की जे ब्रह्मांड स्वतः ती संधी तुमच्या समोर करतायत, स्वतः त्या अशा व्यक्ती तुमच्या समोर करतायत, असं नातं ते तुम्हाला देत आहेत किंवा असं काम, अशा संधी ते तुम्हाला देत आहेत की त्याच्यातून खूप छान यश तुम्हाला मिळणार आहे, तुमची प्रसिद्धी होणार आहे, तुम्ही पुढे जाणार आहात. खूपच छान. नुसतं यश नाही तर मी म्हणलं ना अगदी छप्पर फाड असं घवघवीत यश मिळताना दिसतंय, पण अशा संधींकडे लक्षच नाहीये. हे यश आहे ते अगदी आपण म्हणतो ना की जगाला दाखवून द्यायचं मी काय आहे, असं यश, पण फक्त विचार करू का नको करू, जाऊ का नको जाऊ, घेऊ का नको, पास्टकडेच भूतकाळाकडे सगळं लक्ष आहे, प्रेझेंटमध्ये नाहीच आहे अजिबात. हे प्रॅक्टिकली कधी कळतं माहिती का, जेव्हा कमेंट्स येतात असं होतच नाहीये, सांगतच नाही, कळतच नाहीये पुढे काय करावं, काय करावं, तुमच्यामध्ये काय कलागुण आहे, तुम्ही काय काम करता, तुम्हाला काय काम केलं पाहिजे, कुठल्या कामामध्ये तुम्हाला संधी पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, की तुम्ही कोणती गोष्ट करू शकता पूर्ण कॉन्फिडन्सली की हे मला येतं, ओव्हर कॉन्फिडन्स नाही पण कॉन्फिडन्स, मी ही गोष्ट करू शकते, करू शकतो, एकट्याने करू शकतो किंवा मी अजून चार जणांना बरोबर घेऊन हे काम मी नक्कीच करू शकतो, मला याच्यामध्ये यश मिळणारच, ते यश मी खेचून आणणारच, त्याबद्दल मला पूर्ण माहिती आहे. जर अशी गोष्ट तुमच्याजवळ आहे, म्हणजे ते कलागुण तुमच्याजवळ आहे, ते कौशल्य आहे, ते ज्ञान आहे, मग फक्त काय कमी पडतंय तर तुमचा निर्णय घ्यायची क्षमता, आणि फक्त निर्णय नाही तर त्याच्यावर काम करण्याची क्षमता. आत्ता ना खरं सांगू का, खरं जर यशामध्ये काही अडथळे येत आहेत, एक तर तुमची त्याच्यामध्ये मानसिकता, तुम्ही भूतकाळामध्ये झालेल्या नुकसानामध्ये आहात, आणि सगळ्यात महत्त्वाची दुसरी गोष्ट मानसिकता, ठीक आहे मी समजू शकते, त्या भावना असतात, लोक नाही त्याच्यातून पटकन बाहेर येत, त्याला वेळ लागतो यायला, पण आळशीपणा, राग येईल आज बहुतेक इथून पुढचा व्हिडिओच नाही बघितला जायचा, पण हो ही गोष्ट शंभर टक्के खरी. आळशीपणा सांगायचं काय की बघा ना मला यशच मिळत नाहीये, मी काही सुरुवात केली तर त्याच्यात अडथळेच येत आहेत, अडथळे अडचणीच येत आहेत, मला त्याच्यात सक्सेस, अरे तू कर तर, तू आधी निर्णय तर घे, कशासाठी दुसऱ्यांवर डिपेंड राहायचंय. मला कॉन्फिडन्स आहे मी हे काम करू शकते, मी कार्ड रीडिंग करू शकते, मी काय म्हणायचं, हो मी कार्ड रीडिंग करू शकते, मी समोरच्याला थोडीशी मदत करू शकते, मॉरल सपोर्ट देऊ शकते, हा माझा कॉन्फिडन्स आहे. ओव्हर कॉन्फिडन्स बिलकुल नाही, पण हो ते कलागुण, ती पात्रता माझ्यात आहे, तर मी त्याच्यावर काम केलं पाहिजे ना. मी करू का, मग त्याच्यातून मला काही फायदा होईल का, का नुकसानच होईल, मग काय मला त्याच्यातून काहीच मिळत, किती विचार आणि किती प्रश्न. हे फक्त एक व्हिडिओमध्ये तुमचे लाईक्स मिळावे म्हणून नाहीये, तर ही एनर्जी आहे आणि ही सत्य परिस्थिती आहे. आजची परिस्थिती फक्त आणि फक्त हीच आहे की तुम्ही फक्त भावनांमध्ये, विचारांमध्ये गुरफटलेले दिसताय. आत्ता तुमचं नातं इतकं परिपूर्ण. सद्गुरू स्वामी स्वतः ते आहेत, तुम्हाला ते आवाज देत आहेत, तुम्हाला ते संधी देत आहेत, तुमच्यातले कलागुण बघून किंवा आत्तापर्यंत तुम्ही अतिशय कष्ट केले, काही दुःख आहेत, काही वेदना आहेत, त्या सहन केलेल्या आहात, कठोर परिश्रम केलेले आहेत, खूप अवघड परिस्थिती पाहिलेली आहे, हे त्यांनाही कळते. मग त्याच्यातून बाहेर पडायची ते तुम्हाला संधी देत आहेत. पण आत्ताची एनर्जी अशी आहे, नाही मी काय करू, निवांत बसायचे, निवांत आहे माझ्याजवळ सगळं, काय करू, विचार करतोय काय करू. अरे कर, उठ, घे. समोरच्या व्यक्ती मदत करतायत, जीव तोडून सांगतायत, त्याच्याकडे लक्ष दे. स्वतः सद्गुरू मदतीचा हात पुढे घेतायत, स्वतः स्वतः सद्गुरू तुम्हाला मार्ग दाखवतायत. अशा दोन व्यक्ती आहेत. एक तर अशी व्यक्ती आहे की जी तुम्हाला मॉरल सपोर्ट देते. आता मॉरल सपोर्ट म्हणजे माव मानसिक किंवा भावनिक, आणि हे एखाद्या जुन्या नात्यामधून की ते तुम्हाला आहे ना, तुमचे मित्र असतील, तुमचा मित्र परिवार आहे किंवा तुमच्या ओळखीतलं, तुमच्या नात्यातलं कोणीतरी अशी व्यक्ती आहे, एखादी तिसरीच व्यक्ती आहे, आवडची आवडती व्यक्ती म्हणा किंवा ते अतिशय पण आवडती व्यक्ती म्हणजे डायरेक्ट थर्ड पर्सनमध्ये जाऊ नका. आहे थर्ड पर्सनच आहे, पण तेही नातं पवित्र आहे, मैत्रीचं आहे, फक्त समजून घेणारं नातं आहे, समजून सांगणारं नातं आहे, मदत करणारं नातं आहे. अशी व्यक्ती तुम्हाला मदत करते की त्या भावनांमधून ते तुम्हाला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतायत. पण तेही नाही, म्हणजे ते पण ऐकायचं नाही आहे. आणि अशाही व्यक्ती आहेत की ज्या पैशाच्या स्वरूपात तुम्हाला मदत करतायत. दोन्ही गोष्टी आहेत, पैसा पण आहे आणि प्लस त्यांची युक्ती आहे की व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये तुम्ही कसं पुढं जावं. एक स्त्री व्यक्तिमत्व जास्त करून असं दाखवतंय की ते तुम्हाला मदत करतंय पुढे जाण्यासाठी. आणि आत्ताचे दिवस पण म्हणजे एक कालावधी दिसतोय तो असा आहे की विचार तर करायलाच पाहिजे पुढचा मागचा प्रत्येक गोष्टींवर, पण विचार करून पटकन कृती करून तुम्हाला पुढे जायचं आहे. आणि खूप सकारात्मक छान एनर्जी आहे. मानसिक दुःख, शांत अशांतता, जे नुकसान झालंय, जे हातातून निसटून गेलंय ते बाजूला ठेवून इन फ्युचर पुढचा विचार करून पुढे जायचं. एनर्जी अतिशय छान आहे. आज थोडेसे कडवे बोल आहेत, पण ही सत्य परिस्थिती आहे. मी काय करू आणि कसं करू. ज्याची उर्मी असते ना एखाद्या माणसांकडे ना हे नसतं, कितीही नुकसान येऊ दे, कितीही संकट येऊ दे, इतकं स्ट्रॉंग व्यक्तिमत्व असतात ना की त्यांना माहिती आहे मला करणं आणि करणंच भाग आहे. अशा व्यक्ती कधीच हा विचार करताना दिसतच नाहीत. मी करू का, मग मी काय केलं पाहिजे, मग मागे माझे असंच झालेलं आहे. हो, हाच ट्युनिंग असतो त्यांचा. समजून सांगून सांगून माणूस थकून जातो, घसा कोरडा पडून जातो. नाही, राग मानू नका, पण ज्यांच्याकडे आहे काहीतरी की त्यांनी करणं किंवा न करणं याच्यामध्ये काही फरक पडत नाहीये, तर ही लोकं थांबलेली दिसतात. पण पुढे जाऊन अशा आळशीपणामुळे किंवा जे आपल्याजवळ आहे ते पुरेसं आहे, इनफ आहे, मी आत्ता काही केलं नाही तरी मला विचार करायला भरपूर वेळ आहे. अशा जर विचारांमध्ये तुम्ही राहिलात तर तिथे तुमचं खूप मोठं नुकसान होताना दिसतंय, खूप मोठं नुकसान होताना. आणि मग ज्यावेळेस नुकसान होणार त्यावेळेस नक्कीच असंच होतं माझ्या बाबतीत, नेहमी असं होतं, म्हणून मी काही करत नाही. It's okay. नाही, एनर्जी अशीच आहे. मेडिटेशन खूप छान संधी आहे, बाहेर जाण्याच्या संधी आहेत, ज्या विद्यार्थ्यांना बाहेर शिकायला जायचं आहे. आता अशीच संधी दिसते की फॅमिलीपासून थोडंसं लांब जावं लागेल, फॅमिलीला सोडून. एक आपण म्हणतो की साता समुद्रापलीकडे, ते कशासाठी तर जे विद्यार्थी आहेत की ज्यांना म्हणजे शिक्षण पण घेणार आहेत ते तिथे आणि प्लस जॉबही, असं दोन्ही गोष्टी दिसत आहेत. हे दोन्ही अनुभव त्यांना तिथे मिळणार आहेत. ती एक संधी त्यांच्यासमोर येताना दिसते, तर नक्की त्या संधीचा फायदा करून घ्या. त्यांना त्याच्यामध्ये यश पण मिळताना दिसते, खूप छान. मग त्याचं त्यांना थोडंसं जर फक्त त्यातली निगेटिव्ह बाजू जर बघत असतील की थोडंसं कर्ज होतं आहे का, पैसे खूप जास्त खर्च होत आहेत का, मग ते ओझं होतं आहे, मग ते कर्ज मी कसं फेडणार. आणखीन एक असे विचार असे असतील की फॅमिलीला सोडून लांब जावं लागतं आहे. थोडंसं असंही असेल की आपण म्हणतो एकच पॅरेंट, म्हणजे एकतर आई किंवा वडील एवढंच आहे कोणीतरी, मग मी गेल्यानंतर ती त्यांच्याकडे कोण बघणार. तर हा विचार थोडासा बाजूला ठेवा. जर फ्युचर जर तुम्हाला छान असं म्हणजे पाहिजे असेल, तुम्ही काही स्वप्न बघितली आहे ती पूर्ण करायची असतील तर येणारी ही काही वर्ष याच्यामध्ये चांगले एफर्ट्समध्ये घालवणं खूप महत्त्वाचं आहे. सद्गुरू स्वामी ओम. अतिशय आज सुंदर एनर्जी आलेली आहे, खूप छान संधी येताना दिसत आहे. पण तुम्ही जर भूतकाळामधल्या नुकसानाकडे आणि त्याच व्यक्तींचा विचार करून जर तुम्ही भूतकाळामध्येच थांबले तर तुम्हाला त्याच्यातून काहीच फायदा होताना दिसत नाही आहे. आणि जर जी लोकं तुम्हाला मदत करतायत, जी पास्टमधली आहे, तुमचे काही मित्र सर्कल आहे, मैत्रिणी आहेत, थर्ड पार्टी म्हणा किंवा थर्ड पर्सन म्हणा, अशा व्यक्ती आहेत. थर्ड पार्टी म्हणण्यापेक्षा एखादी तिसरी व्यक्ती अशी आहे की जी तुम्हाला आधार देते आहे, मानसिक आधार देते आहे, पैशाने तुम्हाला मदत करते आहे, तर नक्कीच त्या मदतीचा स्वीकार करून आहे त्या परिस्थितीतून पुढे जाण्याचा नक्कीच आत्ता त्या संधीचा स्वीकार करा. छान राहा, सकारात्मक राहा, आनंदी राहा आणि येणाऱ्या ह्या नवीन संधींचा नक्कीच उपयोग करून घ्या. स्वामी ओम.